इथे बघा, निवांश ना माझी पॅकिंगसाठी तयारी करत आहे. हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा, मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आता आम्ही जी तयारी करत आहोत ती सासरी जाण्यासाठी. तिथे गणपती असते, दहा दिवसाचा असते, पण उद्या आहे गौरी, हरितालिका आणि परवा गणपती. तर त्यासाठी आज आम्ही दोन दिवसाआधी निघत आहोत. आता व्लॉग मी कसा शूट करते, काय करते, इन शॉर्ट तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. तर आता बघा, इथे मी बॅग जे आहे पॅक करत आहे आणि हा जो आहे सामान काढण्याचं काम करत आहे. तर दोन बॅग झालेली आहे. एक ती ही बॅग भरलेली आहे ज्यामध्ये निवांशचं सामान भरलेलं आहे. जास्तीत जास्त जे कपडे पाहिजे असते ना ते निवांशचे नाही. आणि त्यानंतर इथे जे आहे या बॅगमध्ये माझं आणि निर्मईचं आणि तिच्या पप्पांचं सुद्धा, तिघांचंही बसलेलं आहे. आणि बाकी जे एक्स्ट्राचं काही आहे त्यांचे डबे वगैरे न्यायचे ते पिशवीमध्ये टाकलेले आहे. तर चला आता ना डायरेक्ट मी तुम्हाला पोहोचल्यावरच किंवा गाडीत बसल्यावरच बोलते. आहे. हाय. तर आम्ही आता इथे पोहोचलो आणि इथे ना वेगवेगळे स्टॉल असते खायचे, मोमोज, चायनीज वगैरे वेगवेगळे काही. तर आम्ही इथे आता रोल खात आहोत. है ना निवांश, काय खातो? रोल. इथे आल्यानंतर आम्ही रोल ट्राय केला, त्यानंतर मोमोज ट्राय केले आणि पोटॅटो रोल. तर हे तीन आयटम जे आहे आम्ही ट्राय केले आणि छान वाटतात कधीतरी. आमच्याकडे हे सगळं मिळत नाही, म्हणून आम्ही सासरी आलो की सगळं खात असतो.
ताई, मेयोनीज द्याल? सलाद मेयो आणि एक पेरी पेरी राईस.
हे जे स्टॉल होते ना फक्त मुलींचे होते. सायंकाळच्या टाईमला या मुली ज्या आहे इथे स्टॉल लावतात आणि खरंच म्हणजे पार्ट टाईममध्ये असं काही करणं छान आहे.
हा, पेरी पेरी मायो आणि एक नाही का ब्रेड क्रम द्याल.
तर खूप गरमागरम होते जेव्हा मी निर्मयला चारत होती. घरी आलो, घरी आल्याबरोबर जे काही कलाकारी असते मुल निर निवांशची चालू होती.
बंदर जागेवर अजिबात नाही. हे बघा किती सारा पसारा करत आहे. ए निवांश, आजी रागवते रागवते रागवते.
आणि होऊ शकते माझ्या एडिटिंगमध्ये आजच्या ब्लॉगमध्ये थोडासा प्रॉब्लेम येईल, कारण घाईच तशी असते.
हे बघ, तसं नाही करू, तसं नाही करू.
तर म्हणजे देव इकडे तिकडे करणं वगैरे. आणि थोडंसं आली इथे मी बेडशीट वगैरे चेंज करून घेतल्या, दुर्वाच्या ज्या आहे जुड्या बांधून घेतल्या आणि लसणसुद्धा मसाल्यासाठी जे आहे उद्याच्या काढून ठेवला. एवढे कामं आल्यानंतर मी केले.
आज उसे अपना कहने का हक खो चुके हो,
रात्रीच्या वेळेला टी व्हीवरती वीर जारा पिक्चर सुरू होता आणि हा मूवी जो आहे पहिल्यांदाच आला का टी व्हीवर मला सांगा, कारण माझ्या मिस्टरांचं म्हणणं होतं की पहिल्यांदाच जे आहे टी व्हीवर आला.
क्योंकि अब मेरे दिल की नहीं।
पण याआधी मी थोडाफार त्याला टी व्हीवर बघितलाच आहे, म्हणजे याआधीसुद्धा खूपदा येऊन गेलेला आहे. आणि त्यानंतर थोडंफार डेकोरेशन इथे सुरू होतं रात्रीच. खूप काही केलं नाही, पण पडदे वगैरे लावायचं काम करून ठेवलं होतं.
सुप्रभात. तर हे बघा आमच्या गौराई गौरी माझ्या सासूबाईंनीच टाकली होती, कारण मी तिकडे राहते, मग तिथून घेऊन या, त्याच्यापेक्षा नाहीतर मग नाही जमलं, जर त्यांनी नाही टाकली तर मग मी फक्त पिंडाची जी आहे पूजा करत होती. तर यावर्षी टाकल्या आणि छान अशा तयार झालेल्या आहे मस्त. तर आता सकाळची कामं घरातली झाली, म्हणजे तिघांचाच उपवास नाही आहे जेंट्स लोकांचा, तर त्यांच्यासाठी आता जे रात्रीचं भात आणि पोळ्या होत्या त्या फ्राय केल्या आणि वरण भाताचं कुकर लावला आहे. आता पूजा जी आहे सासूबाईंनी केली, मी करून घेते आणि बाकी मग जे काही होईल ते समोर समोर तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये शेअर करते. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, केससुद्धा छान धुवून घेतले आणि निवांश अजिबात ऐकत नाही, डेकोरेशन अजून व्हायचं आहे. तर आजचा दिवस तर पूर्ण पॅक जाणार आहे, कारण तेच जुड्या वगैरे कितीतरी ब बनवायच्या असते, वाहायच्या असते. आणि त्याच्यानंतर आमच्याकडेच ना गौरी जे आहे धुवायसाठी बायका येतात आजूबाजूच्या, बाहेरच आम्ही इथे धुतो. आणि उद्याही आमचे काही नदीवरती वगैरे जाणं होत नाही, तर आम्ही घरीच विसर्जन करते. पाण्या टफमध्ये पाणी घेते आणि विसर्जन करते आणि मग सासरे जे आहे ते नदीमध्ये जाऊन सोडून येतात किंवा नाल्यामध्ये. तर आता चला मी पूजा करून घेते आणि समोर समोर काय होते ते पाहण्यासाठी चॅनलमध्ये असेच कनेक्ट राहा व्हिडिओमध्ये.
जसं मी सांगितलं घरातली सर्व कामं झालेली आहे आणि आधी देवघरातली जी आहे पूजा करून घेत आहे, म्हणजे बाकी हरतालिकेची तयारी आपण करू शकतो. तुळशीलासुद्धा पाणी घातलं आणि त्यानंतर मग घरातलं थोडे कामं होते ते करून घेतले आणि मग हरतालिकेसाठी जे आहे चॉकलेट कलरच्या साडीमध्ये रेडी होणार.
तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
या वर्षीची गौरी जी आहे खूप छान निघून आली होती, सर्वांची हिरवीगार तुम्हालाही दिसत असेल. म्हणजे खूप जास्त वाढल्या पण नाही, मीडियम आहे, खूप मस्त वाटत होत्या. आणि या दिवशी कुठली साडी घालते तुमच्याकडे, कुठल्या रंगाची ते मला नक्की सांगाल, कारण मला असं काही माहिती नाही. तर आता इथे मी चॉकलेट कलरच्या रंगाची साडी घातलेली आहे. आणि दरवर्षी जे आहे घरीच गौरी आम्ही धुत असतो. चार बायका आजूबाजूच्या येतात आणि आमच्याचकडे जे आहे आम्ही असं टफमध्ये पाणी घेऊन धुत असतो. नदीवर गेलं तर खूप जास्त वेळ वाया जाते आणि शहरामध्ये नदी वगैरे असं काही खूप जवळजवळ नाही आहे, तो प्रश्न येतो. त्यामुळे मग घरच्या घरीच जे आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी बाकीच्या बायका नदीवर जातात ॲटो वगैरे किंवा गाडीने, पण आम्ही दुसऱ्या दिवशी पण जात नाही, कारण घरी गणपती असतो, घरीच विसर्जन करतो. आणि मग नाल्यामध्ये जे आहे सासरे विसर्जन करून येतात. जोपर्यंत आमची पूजा सुरू होती बाहेर तोपर्यंत निवांश झोपला होता आणि मग थोडंसं शेवटी शेवटी उठला तर त्याला आतमध्येच जे आहे ठेवलं, कारण इकडे आला असतं तर सगळं गौरी खिचणं किंवा आरतीचं ताट हे करणं असं झालं असतं, म्हणून त्याला आतमध्येच बंद करून ठेवलं आहे. त्यानंतर बाहेरचं जे काही पूजा आहे ती झाली. मग घरामध्ये आलो, गौरीची स्थापना केली आणि एकवीस पानांच्या ज्या एकवीस जुड्या बांधलेल्या असतात त्या वाहिल्या आणि बाकीची पूजासुद्धा करून घेतली. प्रत्येक भागामध्ये ही पूजा जी आहे वेगवेगळी असू शकते, कारण आपण जे लहानपणापासून पाहत येतो तेच आपण करतो. आता इथे माझी सासूबाई जे करते त्या प्रकारे मी इथे पूजा पूर्ण.
तर इथे मी चॉकलेट कलरच्या साडीमध्ये जे आहे रेडी झाली. पूजा पण झाली आता. साडी कशी वाटली? सिम्पल लुक, लुक काहीच नाही आहे. अशी रेडी झाली आहे, ते कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कदाचित आवाज येत नसेल, बाहेर आवाज सुरू आहे. व्लॉग मला एंड करायचा राहिला होता. तर आता मी इथे नाश्ता करत आहे भगर आणि दही. तर आजचा ब्लॉग ना मी इथेच संपवते, माझ्या लक्षातच नाही राहिलं. आता पावणे दहा वाजत आहे आणि आता नाश्ता करून घेते. तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माझे ब्लॉग पाहत राहण्यासाठी तरी सबस्क्राईब तर नक्कीच करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.